त्यांना पळायला सुद्धा जागा नव्हती रात्री. जर झालं असतं तर उभं राज्य चेतलं असतं फक्त तुझ्यामुळे. पण तुझं स्वप्न मी पूर्ण होऊन दिलं, तुला रात्री ते करायचं. आमच्या महिलांकडून पाणी घेतो, आंघोळ करतो आणि दवाखान्याला जातो. आताची कशी लाईन गाडी ठेप्याला आली आता. आता याचा अर्थ सत्ताधाऱ्याला मेळ लागा ना आणि कोणालाच नाही. आंतरराष्ट्रीय दर्जात घुसता का म्हणा, तिकडा कोणी असला तर एखादा तिकडे जाता का अमेरिका, कॅनडा, हाँगकाँग हाँगकाँग असं काय तिकडे जाता का जरा, येता का जरा उड्या आणून तिकडून विमान फोकटच येतो मला, आमच्याच पैशाचं आहे. काय राव यांची यांनाच लाज वाटली पाहिजे. अरे एवढी मोठी जनता उठली, कधी नाही सत्तर ऐंशी वर्षात उठली, एवढा मोठा उठाव झाला. बारीक तीन वर्षाच्या लेकरापासून नव्वद वर्षाच्या ब्याण्णव वर्षाच्या म्हाताऱ्या माणसंसुद्धा घोषणा द्यायला लागली. एवढं तर कळायला पाहिजे, एवढी जनता पेट घेतला, एवढं तर कळायला पाहिजे. हे रोखू शकत नाही. तुम्हाला सांगतो, तुमच्या डोक्यात गैरसमज असणं रात्रीचा आता काढून टाका गृहमंत्री साहेब. तुम्ही नव्यानं याच्यात बदल करा, लोकांची नाराजी काढा, सगळे स्वारीची अंमलबजावणी देऊ. बार बार लोक पोलिसाला सुद्धा थांबत नसतेत. आणि आंतरवालीचा प्रयोग झाला तो पुन्हा स्वप्न बघू नका, कारण रात्री जर डाग लागला असता तुमचं तो आयुष्य संपलं संपलंच असतं, पण पुरं राज्य बेचेराक झालं असतं रात्री, पुरं राज्य ते वाचविलं आहे पठ्ठ्याने. तुझी जबाबदारी होती, मी वाचविलं बेचेराक होण्यापासून. नसता रात्री जर महिलेला एक बी काठी लागली असती, पाच हजार महिला होत्या आणि पंचवीस हजार लोक होते, त्यांना पळायला सुद्धा जागा नव्हती रात्री. जर झालं असतं तर उभं राज्य चेतलं असतं फक्त तुझ्यामुळं. पण तुझं स्वप्न मी पूर्ण होऊन दिलं, तुला रात्री ते करायचं होतं.
जे दोन
आणि माझ्या कोण गोडी गुलाबीची अपेक्षा असली एकेरी बोलू नाही आणि मी आवाजावं बोलावं तर सगळ्या स्वारीची अंमलबजावणी करा, तुम्हाला मराठी डोक्यावर घेऊन नसते. पुन्हा एकदा नाराजीची लाट काढून टाका, नाराजीची लाट वाढू नका मराठ्यांची, हे सांगणं आहे माझं तुम्हाला. चलो धन्यवाद.
नाही अजून
उपोषण कसं सोडताय, कसं आता काय
हे आमच्या महिलांकडून पाणी घेतो, आंघोळ करतो आणि दवाखान्याला जातो.
नाही नाही आता जे दोन गुन्हे दाखल झाले आहेत त्यावरनं असं दिसतंय की प्रत्येक ठिकाणी तुमच्या विरोधात अशाच प्रकारचे गुन्हे दाखल केले जाऊ शकतात, कारण की जिथं तुम्ही उपस्थित नव्हतात. म्हणजे पूर्वी जसं राज ठाकरेंच्या विरोधात तोडफोडीच्या सगळ्या महाराष्ट्रभर गुन्हे दाखल केले गेले होते, तशाच पद्धतीनं रास्ता रोकोच्या संदर्भात तुमच्या विरोधात अशा प्रकारचे गुन्हे दाखल होऊ शकतात असं या गुन्ह्यावरनं दिसतंय. त्यावर तुमची काय प्रतिक्रिया?
त्यांच्या हातात आहे सत्ता कशी चालवायची, इंग्रजासारखी चालवायची का निजामशाही पद्धतीनं चालवायची, गृहमंत्र्यांच्या आणि मुख्यमंत्र्यांच्या हातात आहे. दोघं ठरवतील कसं करायचं ते. पण लाट पुन्हा उसळणार मग राज्यात तुमच्या विरोधात नाराजी, हे सुद्धा लक्षात ठेवा.
पाटील आज अजय बारसकर महाराजांना पत्रकार परिषद घेतली,
बोलवा ना, बोलवा,
पुन्हा पत्रकार परिषद घेतली, त्यांनी तुम्ही त्यांची माफी मागावी असं म्हणलंय.
चला बोलवा ना.
ते अजय बारसकरांनी परत आज पत्रकार परिषद घेतली.
चला, कोणाला टाईम द्यायला आम्हाला टाईम आहे का हो सर?